नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण हवामान पहिला पाहिला तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे राज्याकडे वाहत आहेत, त्यामुळे राज्यातील बऱ्याच भागातील पाऊस हा आता नाहीसा झालेला आहे. तरीही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. ते कुठे असेल आपण पुढे पाहूयाच. सध्या सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर विशेष पावसाचे ढग कुठेच नाहीत किंवा ढगाळ वातावरण सध्याच नाही. तर रत्नागिरीच्या काही भागांमध्ये धुकेसुद्धा पाहायला मिळालेले आहेत. आणि जर आपण I am डीचं जे मॉडेल आहे त्याच्यानुसार जो त्यांनी जो काल दिलेला अंदाज होता मॉडेलनुसार आजसाठी, तर त्यात पाहू शकता की पुण्याचे पश्चिम भाग, सातारचे पश्चिम भाग, लगत होती रायगड, रत्नागिरीच्या आसपास थोडाफार एकदम हलक्या पावसाची शक्यता दिसते. म्हणजे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगडचे इतर लागून असलेला भाग किंवा सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे उत्तर भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. अशी शक्यता गोंदिया आणि गडचिरोलीसाठी सुद्धा आहे की स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो. आणि आता विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही आहे. या व्यतिरिक्त सिंधुदुर्गचे दक्षिण भाग, कोल्हापूरचे अति दक्षिणेकडील भाग, गोवा आणि बेळगावचा भाग या ठिकाणी मात्र गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता थोडीफार दिसते, पण ही शक्यतासुद्धा खूप कमी क्षेत्रावरतीच राहील, खूप मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तिकडे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीचे किनारपट्टीचे भाग कोरडे हवामान, नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचे राहिलेले भाग, सातारा, सांगली, सोलापूर कोरडे वातावरण, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा पावसाचा कसलाच अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.